नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ई पीक पाहणी दोन हजार पंचवीसची कशा पद्धतीने करायची आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नाही तर तुम्हाला कोणत्याच प्रकारची भरपाई त्यानंतर पीक विमा इथं मिळणार नाही. तर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही व ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे, अगदी सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणीचा डेमो व्हिडिओ आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम इथं तुम्हाला महसूल विभाग दिसेल. तर महसूल विभागमध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर कोकण, नागपूर, नाशिक आणि पुणे. तुम्ही ज्या विभागामधून येत आहात म्हणजे तुमचा जो काही विभाग आहे ते विभाग सिलेक्ट करा. या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर शेतकरी म्हणून लॉग इन करा. त्यानंतर इतर, तर आपल्याला पहिल्या ऑप्शनवरती इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता इथं मोबाईल नंबर प्रविष्ट करा, इथं तुम्हाला दाखवेल. तर इथं तुम्हाला जो काही मोबाईल नंबर आहे इथं टाकायचा आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आता आपला मोबाईल नंबर टाकून पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर आपण यामध्ये आता लॉग इन झालेलो आहोत. तर अशा प्रकारचं दिसेल. खातेदाराचे नाव, जर तुम्ही नवीन ई पीक पाहणी करत असाल तर नवीन खातेदार नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा विभाग येईल, तुमचा जो काही जिल्हा जिल्हा सिलेक्ट करा, तुमचा जो काही तालुका तालुका सिलेक्ट करा, तुमचे जे काही गावाचे नाव आहे ते गावाचे नाव सिलेक्ट करा. या आयकॉनवरती क्लिक करा. तर आता तुम्ही पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक कोणताही टाकला, शोधावरती क्लिक केल्यानंतर ते इथे येऊन जाईल. यावरती क्लिक करून तुम्हाला पुन्हा या पेजवरती ये याल तुम्ही या पेजवर. तर आपण पुढे जा पुन्हा करू. त्यानंतर इथं मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर करत आहे. तर एखादा खातेदाराचं तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही इथून चेक करू शकता तुमचं नाव आहे की नाही. सांकेतिक विसरला का ते चेक करा. त्यानंतर मी इथं सांकेतिक माझा टाकून घेत आहे. त्यानंतर या आयकॉनवरती जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपण यामध्ये एंटर झालेलो आहोत. तर अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल. तर इथून तुम्ही तुमच्या झाडाची नोंदणीसुद्धा करू शकता. बांधावरची झाडे, पीक माहिती मिळवा यावरती क्लिक करून माहिती मिळवू शकता. पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर वरती तुमचं नाव दिसेल, तारीख दिसेल, कोणती तारीख आहे ते. त्यानंतर पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करून माहितीसुद्धा तपासू शकता. तर इथं तुम्हाला तुमचा खाते क्रमांक येईल, जसं मी यावरती क्लिक करेल तसं. त्यानंतर इथं गट क्रमांक येईल, हंगाम येईल. तर मी इथं डेमोसाठी मी इथं सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर इथं हंगाम तुम्हाला दाखवेल, जे की मी वरचे डिटेल्स, खाते क्रमांक आणि सर्वे नंबर या यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं येऊन जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला खाली दाखवेल की किती श म्हणजे कोणता गट क्रमांक आहे, सर्वे नंबर आहे. तिथं सिलेक्ट केल्यानंतर असं तुम्हाला दाखवेल, इथं सिलेक्ट करायचं आहे यावरही. त्यानंतर इथं तुम्हाला खाली आल्यानंतर इथं तुम्हाला पिकाचा जो काही प्रवर्ग आहे ते पिकाचा प्रवर्ग हंगाममध्ये तुम्हाला इथं खरीप सिलेक्ट करावं लागणार आहे. तर इथं तुम्हाला खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला पिकाचा वर्ग दाखवेल. त्यानंतर इथं एक पीक असेल, बरं तुमच्या शेतामध्ये कापूसच असेल तर एक पीक सिलेक्ट करा. दोन दोन पीक जर असेल त्यामध्ये सोयाबीन तूर असेल तर दोन मिश्र पीक सिलेक्ट करा. म्हणजे एका पिकाच्या वर जेवढे काही पीक असतील त्याला मिश्र पीक म्हटलं जाते. मिश्र पीकवरती क्लिक करून यामध्ये तुमचं जे काही पीक आहे ते पीक इथं सिलेक्ट टाकायचं आहे. तुमचं जे काही शेतामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूंग असेल, ज्वारी असेल किंवा तुमच्या शेतामध्ये काही द्राक्ष असतील, त्यामध्ये ऊस असेल, आंबा असेल, जे काही चढवायचं असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं सिलेक्ट केल्यानंतर फॉर एक्झाम्पल डेमोसाठी एखादं सिलेक्ट करून घेऊ. किती आहे, पूर्ण क्षेत्र आहे का नाही आहे. पूर्ण क्षेत्र नसेल तिथून तुम्हाला खोलायचं आहे. तुम्हाला जेवढं क्षेत्र टाकायचं आहे झिरो पॉईंट चाळीस एक एकर टाकायचं आहे. लागवडीची डेट टाकायची आहे, कोणती लागवडीची डेट आहे ते टाकायची आहे. तर तुम्ही इथून लागवडीची डेट टाकल्यानंतर इथं हंगाम येईल तुमचा, इथं खरीप सिलेक्ट करायचं आहे. आता बहुवर्षी पीक इथं तुम्हाला दाखवत आहे. त्याचप्रमाणे दुसरं कोणतं आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. पुन्हा क्षेत्र टाकायचं इथं किती आहे ते क्षेत्र टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. सिंचनाचे साधन, तर आता जे काही तुम्ही इथून सातबारावर टाकाल तेच तुमच्या सातबारावर येईल. तर त्यामध्ये कोरडवाहू आहे, खाजगी कालवा आहे, सरकारी कालवा आहे, कूपनलिका म्हणजे बोरवेल आहे, विहीर आहे, तलाव आहे, बंधारा आहे किंवा जलाशय उपसा सिंचन आहे, कालवा उपसा सिंचन आहे, सहकारी उपसा सिंचन आहे, अन्य सर्वमधील विहीर आहे, नदी आहे, नाला आहे, शेततळे आहे, सामूहिक शेततळे आहे, अन्य सर्वमधील विहीर विहीर आहे, बावडी आहे किंवा अन्य सर्वमधील बोरवेल आहे. तर तुम्ही ज्या काही तुमच्या सातबारावर टाकायचं आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करा. त्यानंतर इथं ठिबक सिंचन आहे, तुषार सिंचन आहे, कोणतं एखादं सिलेक्ट करा. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं तुम्हाला. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तर इथं थोडं लोडिंग घेईल. जे की तुम्ही भरलेले आहेत ते यावरती सुद्धा लाईव्ह व्हिडिओ येणारच आहे. तर हा आपण डेमो व्हिडिओ पाहत आहे आपण. तर इथं थोडं लोडिंग घेतल्यानंतर लोकेशनचं दाखवेल. तिथून फोटो जसं तुम्ही क्लिक कराल तर तुमची ई पीक पाहणी इथे सक्सेसफुली होऊन जाईल. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तर मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर इथं पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची ई पीक पाहणी इथं होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. तर तुम्हाला ही शेतामध्ये जाऊनच ई पीक पाहणी करायची आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.